शहादा प्रतिनिधी आदिवासी आरक्षण बचावासाठी शहादा येथे सकल आदिवासी समाज शहादा तालुक्यातर्फे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला या मोर्चात लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले मोर्चाची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथून करण्यात आली अहिंसा चौक महात्मा ज्योतिबा फुले चौक बस स्टँड महात्मा गांधी पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पर्यंत मोर्चा काढण्यात आला बंजारा धनगर हटाओ आदिवासी आरक्षण बचाओ आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे हम हमारा हाक मानते नाही भीख मानते बेरसा मुंडा करे उलगुलान उलगुलान आरक्षण की रक्षा कोण करेगा हम करेंगे अशा जोरदार घोषणा मोर्चक यांनी दिल्या उपविभागीय अधिकारी शहादा यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले या मोर्चात विविध आदिवासी संघटना दलित संघटना विविध राजकीय पक्ष व सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवला बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी पावरा संजय भोसले यांनी जंगलातील ख या आदिवासींची भूमिका बजावली तर भगवान बिरसा मुंडाची भूमिका दीपक तडवी यांनी साकारली मोर्चाचे रूपांतर सभेत करण्यात आले आदिवासी संस्कृती टिकवा तरच आरक्षण टिकेल अशी प्रतिक्रिया सभेचे अध्यक्ष आदिवासी ज्येष्ठ साहित्यिक वाहरू दादा सोनवणे यांनी दिली आरक्षण हा आमचा संविधान अधिकार आहे बंजारा व धनगर समाज आदिवासींमध्ये आरक्षण पाहिजे ही चुकीची व असंवैधानिक मागणी करत आहे आदिवासींच्या आरक्षणात आम्ही घुसखोरी सहन करणार नाहीत आदिवासींच्या आरक्षणात सरकारने छेडछाड करू नये अन्यथा सरकारला आदिवासींना आवरायला पोलीस यंत्रणा कमी पडेल असा इशारा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवारा यांनी दिला या, या मोर्चात भारतीय संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे पवारा बारेला संघटनेचे अध्यक्ष नामदेव पटले जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक आमदार राजेश पाडवी माजी आमदार पद्माकर वळवी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा तुकाराम पावरा चंपालाल भंडारी इत्यादी वक्त्यांनी मनोगत व्यक्त केले सामाजिक कार्यकर्ते सुरेश नाईक दीपक ठाकरे दादाभाई पिंपळे जमन ठाकरे सुरेश मोरे सह वनिता पटले माजी सभापती वांगेबाई पावरा इत्यादी हजारो आदिवासी महिला मोर्चात आपल्या आदिवासी वेशभूषेत सहभागी झालेत मराठी न्यूज नेटवर्क बोलायचं नव्हतं परंतु संधी मिळाली पुढारी पुढारी गेल्या निघून तिकडं त्यामुळे <laughs> त्यामुळे असा संधीचा फायदा घ्यायला पाहिजे मित्रांनो आम्ही कुठल्याही पक्षाचे संबंध ठेवला नाही कुठल्याही पुढारीची चाटोगिरी करत नाही फक्त समाज आणि समाजसाठी काम करतो आणि समाजसाठी काम करत राहणार आणि जो कोण आमच्या आदिवासी समाजाच्या वाकडे वाकड्या नजरेकडे बघेल त्याला आम्ही या जमिनीत गाडल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो म्हणून अशीच आपली एकजूट आपण सगळ्यांनी ठेवा आणि या बंजारा धनगरला या जन्मी काय पुढच्या जन्मी आपल्या आदिवासींमध्ये घुसू देऊ नका आपण जो जो कोण आपल्या आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल आपल्या आदिवासींबद्दल आदिवासींचे विषय मांड मांडणार नसेल त्याच्या मा विरोधामध्ये बिंदास बोलायला पाहिजे आम्ही बोलतो मित्रांनो इथं आमदार आरक्षण वाचवण्यासाठी धनगर व वा बंजारा समाजाची आदिवासींमध्ये होणारी घुसखोरी रोखण्यासाठी आज आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका शहादा जिल्हा नंदुरबार तर्फे शहादा येथे आदिवासींचा मोठा उलगुलार महामोर्चा काढलेला आहे या मोर्चाद्वारे आम्ही सरकारला स्पष्ट इशारा देत आहोत कि धनगर काय बंजारा काय अन्य कुठल्याही समाजाची घुसखोरी आम्ही आदिवासी समाज कदाबी खपून घेणार नाही आदिवासींचं आरक्षण हे आमचं संविधानिक हक्क आहे ते भारतीय राज्य घटनेने दिलेला आमचा तो हक्क आहे आणि या आरक्षणामध्ये सरकारने कुठेही छेडखानी करू नये हा महामोर्चा मोठ्या संख्येने आम्ही काढलेला आहे जर का सरकारने अन्य समाजाला आमच्या आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर सरकारला हे पोलीस प्रशासन अपुरे पडतील आमच्या आदिवासी समाजाला कंट्रोल करायला म्हणून आदिवासी समाज आज जागा झालेला जा आहे आणि मोठा आवाज आम्ही या शहादा नगरीतनं सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे आधीच रोगच आदिवासींनी आमच्या जागा अडक हडप केलेल्या आहे सरकारने त्यांना संरक्षण दिलेलं आहे सरकारने त्यांना पाठीशी घातलेला आहे मोठा अन्याय आदिवासींवरती केलेला आहे पुन्हा हा बंजार बंजारा व धनगर समाज आमच्या आदिवासींमध्ये आरक्षण असंविधानिकरित्या आणि चुकीच्या पद्धतीने मागत आहे त्यांचं हे षडयंत्र आज आम्ही मोर्चाच्या माध्यमातन हाणून पाडत आहोत म्हणून सरकारला इशारा देतो की सरकारने धनगर व बंजाराची ही चुकीची मागणी मान्य करू नये अन्यथा यापेक्षाही उग्र असं आंदोलन आम्ही राज्यभर आदिवासी समाज संघटना काढणार आहोत अरे आरक्षण आमच्या हक्काच आरक्षण आमच्या हक्काच हमारा हक्क मागते हमारा हक्क मागते अरे लढे लढे बोलेल हा चंदू भैया काय बोलतो कि जो कोण आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलेल त्याला या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अरे हा काय तुझ्या बापाचा जिल्हा आहे का आम्ही जर आदिवासींनी ठरवलं तर भैया तुला एका मिनिटात इथून बिहार मध्य प्रदेशला करू एवढी ताकद आमच्या आदिवासी समाजामध्ये आहे तू आमच्या आदिवासी समाजाच्या नादी लागू नको या चंदुभयाला मोठं कनी केलं तुम्हीच केलं आपल्याच लोकांनी केलं आणि आज हा चंदुभाय आपल्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतो या चंदुभयाला याची गर्मी उतरवायची वेळ आज आलेली आहे मित्रांनो जो कोण आमच्या आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलल मग तो भैया असेल हाकलल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो या आम्ही बोगस आदिवासी आमदार लताबाई चंद्रकांत सोनवणे यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक शैक्षणिक आरोग्य आध्यात्मिक राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे पुढील वर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा